Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी ते देवळाली प्रवरा दरम्यान रिक्षानं प्रवास करताना एका महिलेचे सुमारे 9 तोळे वजनाचे दागिने असणारी पिशवी अज्ञात महिलेनं चोरून नेली आहे. 11 मार्च रोजी ही घटना घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रिखबचंद बंदुलाल देसरडा हे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. रिखबचंद देसरडा आणि त्यांच्या पत्नी लताबाई हे येवला येथे विवाह सोहळ्यासाठी गेले होते. 11 मार्च रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान ते दोघे एसटीनं परत आले. बसमधनं उतरल्यावरती लताबाई देसरडा यांनी त्यांच्याकडे सोन्याचा नेकलेस, चैन, कर्णफुलं, अंगठ्या आणि नथ असे एकूण 9 तोळे 3 ग्रॅम वजनाचे दागिने एका पिशवीत ठेवले होते. त्यानंतर देसरडा पती पत्नी घरी जाण्यासाठी फॅक्टरी इथनं प्रवासी रिक्षामध्ये बसले. त्यांच्याबरोबर रिक्षामध्ये इतर प्रवासी महिला देखील बसल्या होत्या. देसरडा हे देवळाली प्रवरा इथे रिक्षामधनं उतरून घरी गेले. या दरम्यान त्यांच्याकडील सोन्याचे दागिने असणारी पिशवी कोणीतरी चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर लताबाई देसरडा यांना पॅरालिसिस झाल्यानं त्यांच्यावरती औषधोपचार केल्यानंतर खिरपचंद बंदुलाल देसरडा यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.